कनिष्ठ न्यायालय जामीन आदेश बदलू शकत नाही. कनिष्ठ न्यायालयाने माझ्या अशिलाला जामीन मंजूर केला.
मित्रांनो, माणूस म्हटलं की चूक ही होतच असते आणि ती चूक ही कधीतरी टायपिंग चूकसुद्धा असू शकते. जेव्हा न्यायालयामध्ये सुद्धा एखादा आदेश जो आहे तो डिक्टेशन दिला जातो, तो आदेश माननीय न्यायाधीश हे त्यांचे संबंधित स्टेनो असतात त्यांना डिक्टेशन देत असतात आणि म्हणजे सांगत असतात आणि ते संबंधित स्टेनो जे असतात तर ते स्टेनो हे कॉम्प्युटरवर तो आदेश टाईप करत असतात आणि तो टाईप केल्यानंतर प्रिंट काढला जातो. माननीय न्यायाधीश महोदय यांची त्याच्यावर सही होते आणि त्यानंतर त्या आदेशाप्रमाणे पुढील पूर्तता करावी लागते. एक महत्त्वाची केस जी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकतीच निर्णयित केलेली आहे. या महत्त्वपूर्ण अशा सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये परिस्थिती अशी निर्माण झालेली होती की माननीय न्यायाधीश महोदयांनी एका जामिनाच्या अर्जावर युक्तिवाद ऐकला आणि त्यामध्ये निर्णय पारित केला. निर्णय असा पारित केला की त्या आरोपीला जामीनचा अर्ज जो त्या आरोपीचा होता तर तो आरोपीचा जामीनचा अर्ज मंजूर केला आणि त्यानंतर माननीय न्यायाधीश महोदय यांच्या असं लक्षात आलं की हा अर्ज जो आहे तो आपल्याला नामंजूर करायचा होता. त्यामुळे त्यांनी जो जामीन मंजूर करण्याचा जो आदेश आहे तो आदेश हा परत माघारी घेतला आणि त्या ठिकाणी रिकॉल केला तो अर्ज आणि नंतर एक त्याच केसमध्ये दुसरा आदेश पारित केला की मला हा जामीनचा अर्ज नामंजूर असं लिहायचं होतं, म्हणजे रिजेक्टेड असं लिहायचं होतं, तर त्या रिजेक्टेडच्या ऐवजी अलाउड म्हणजे तो अर्ज मंजूर केला अशा प्रकारचा मजकूर त्यामध्ये जो आहे तो नमूद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं पहिल्यांदा जामिनाचा अर्ज अलाउड म्हणजे मंजूर झाला असं जे लिहिलेलं होतं त्याऐवजी त्यांनी ती तो आदेश परत घेऊन सही झालेला आदेश जो आहे तो परत घेऊन त्या ठिकाणी रिजेक्टेड अशा प्रकारचा आदेश जो आहे तो पारित केला. त्याच्याविरुद्ध जेव्हा ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली त्यावेळी जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेच्या तीनशे बासष्ट प्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते त्यामध्ये निष्कर्ष नोंदवलेले आहेत आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की once a judgment or order is signed, no alteration or review is permissible except to correct clerical or errors. याचा अर्थ असा आहे की एकदा जर निकालपत्र किंवा आदेश हा सही केला माननीय न्यायाधीश महोदयांनी तर त्याच्यामध्ये परत फेरबदल करता येत नाही किंवा त्याला रिव्ह्यू करता येत नाही. परंतु त्याला एक जे आहे तो अपवाद आहे, तो म्हणजे जर का त्याच्यामध्ये काही क्लेरिकल किंवा ॲथॉन अर्थमॅटिकल एरर जे आहे ती असेल तर, म्हणजे अर्थमॅटिकल एरर किंवा क्लेरिकल एरर आपण कशाला म्हणू शकतो, तर उदाहरणार्थ केसचा नंबर चुकला, आरोपीच्या नावामध्ये काही टायपिंग मिस्टेक्स झाल्या, ह्या ज्या छोट्या आणि तांत्रिक स्वरूपाच्या चुका असतात की ज्यामुळं जे आहे ते मूळ जो केसचा न्यायनिर्णय आहे त्याच्यावर कोणताही परिणाम होणार नाही. तर अशा प्रकारच्या जर क्लेरिकल चुका असतील तर त्या दुरुस्त करता येतील. परंतु या केसमध्ये जे आहे ती ऑनरेबल उच्च न्यायालयाने, माननीय उच्च न्यायालयाने जामीन अलाउड असं केलेलं होतं, म्हणजे मंजूर केलेला होता आणि त्या ठिकाणी जे आहे ते पुन्हा तो ऑर्डर रिकॉल करून परत माघारी बोलवून तो आदेश रिजेक्टेड असा आदेश केला. तर तो आदेश जो आहे जो रिजेक्ट म्हणून नंतरचा केलेला आदेश होता तर तो आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे. आणि जो त्यांनी पूर्वी अलाउड म्हणून लिहिलेलं होतं म्हणजे मंजूर म्हणून लिहिलेलं होतं तो पूर्वीचाच आदेश जो आहे तो कायम ठेवलेला आहे. आणि एकदा जजमेंट किंवा ऑर्डर सही झाल्यानंतर त्यामध्ये अशा प्रकारचे म्हणजे पूर्ण आदेश उलटा होणारा किंवा आदेश पूर्णतः फिरणारा, म्हणजे जसं की मंजूर केला असेल तर नामंजूर असं लिहिता येणार नाही आणि नामंजूर केला असेल तर पुन्हा मंजूर असं लिहिता येणार नाही, अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि या केसमधील पक्षकारांची नावं आहेत Rambali Sahani Rambali Sahani versus state of Bihar दोन हजार सव्वीसचा हा न्यायनिर्णय आहे. मी स्पेलिंग वाचून दाखवतो ज्युनियर वकील मित्रांसाठी. R A M B A L I Rambali Sahani S A H N I versus state of Bihar दोन हजार सव्वीसचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आणि त्या केसमध्ये जे माननीय कोर्टाने आदेश परत मंजूर केलेला, माघारी तो आदेश घेऊन नामंजूर असा जो जामीनचा अर्ज केलेला होता अटकपूर्व जामिनाचा, तर तो आदेश रद्द केलेला आहे. आणि जो anticipatory bail होता, अटकपूर्व जामीन होता, जो पहिली ऑर्डर होती जी मंजूर करण्याची ती कायम केलेली आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल आणि समजलीसुद्धा असेल. जर ही आपल्याला माहिती आवडली असेल, समजली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसेल, रेनबो आणि स्टारचं, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि मित्रांनो, आपण जर का आमच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजेस आणि प्रोफाईलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.